सांग, तुम्ही सांगा मला काय बोलू ते समजा.
मी काय बोलू?
हा सर.
मी काय बोलू, मी काय सांगू तुला, तुला जे वाटलं ते बोल.
मला समजा नाही काय बोलू आता. जाऊ दे, मी जातो ना साहेबाकडे, जाऊ दे आज.
तू कुठे आहे?
हा सर.
तू कुठे आहे?
मी इथं घनसावंगी फाट्यावर आहे. हा सॉरी, घनसावंगी फाटा नाही, कोणता फाटा काय माहिती. हा एक मिनिट सर, तुम्ही.
कोण आहे तुझ्यासोबत?
हो हो भैया, कोणता फाटा आहे हा? हा फाटा कोणता आहे?
पाणीवाडी फाटा.
हा सर, पाणी फाटा.
कोण आहे सोबत तुझे?
सोबत कोण आहे सर? मग एकटा सर मी. सर त्यानं आणलं बरं सर, त्याने चांगलं आणलं मला, मस्त आणलं, मोठा कार्यक्रम केला त्यानं.
आणि नको बडबड करू नये.
सर त्यांच्यावर काहीतरी करा ना सर, तुम्ही गुन्हा दाखल करायला लावा ना सर मला, प्लीज. तेवढं तर करा माझ्यासाठी.
कंप्लेंट
एवढं आणलं त्या सरांना फोन लावा ना, महाजन सरांना.
तुला परेशान व्हायचं जाम समर्थ ते SP साहेब सगळे ते जाम समर्थच्या घटनेत फार परेशान.
कोणते जाम समर्थ? हा ती मूर्ती चोरी.
जाम समर्थ मूर्ती चोरी आहे ना, त्याला फार पैसे फार परेशान आहे ते.
हा हा. नाही सर, मी पण परेशान आहे, पण मला माझा गुन्हा दाखल करायला लावा, मला मारलं यांनी.
तू न दारू पिता जाणार,
करा ना सर तुम्ही तेवढं. हा
न दारू पिता जायला पाहिजे तिकडे.
दारू काय सर?
तू न दारू पिता जायला पाहिजे.
मी दारू आता पिलो सर, काय करणार त्याला?
पिलो आणि बडबड करतो, त्यामुळे आणखीन चर्चा होते बाळा. तू नॉर्मल हो ना.
मला काय समजायला नाही सर आता. मी आज डोकं राहू सर, ते पोराला पाहून सर मला रडू सर, त्या पोराकडे पाहून नॉर्मल काय होणार सर, सांगा ना तुम्ही.
तू नॉर्मल, तुला समजत नाही म्हणून तर बोलतो. त्यासाठी तुला माझ्याकडे बोलवतो.
मला रडू सर माहिती का, रडू येतो माहिती का? काय होणार नाव सांगा सर तुम्ही. तुम्ही माझा तुम्ही असला तुम्हाला काय वाटला सर?
मी जालन्याला येऊ तुला भेटायला? मी तू जालन्याला वाटलं असतं मला, सगळं तुझी मनस्थिती कळते म्हणून तू फोन करतो तुला मी.
दारू पितो, कॉल पितो, तो समजणार सर तुम्हाला.
मी जालन्याला येतो तुला भेटायला.
तुम्ही ओळखू शकले मला अजून, तुम्ही ओळखलंच नाही सर मला अजून.
बरं.
ए तुम्ही तुमचा रायटर होतो तेव्हा पण मला ताण होता, रायटर नव्हतो नाही तरी पण ताण आहे मला.
तू कुठे आहे पण? मी येतो तुला भेटायला.
मी काय करू सर, तुम्ही सांगा फक्त मला.
मला या वाटतं तुला भेटायला.
तुम्ही सांगा तसं बोलतो मी सर, मी तसं करतो.
काय राव, मला पण समजत नाही संदीप, तुला काय माझे शब्द आहे का रे सांगायला या गोष्टीत काय बोलू शकतो मी तुला?
काय करू मी समजत नाही मला आता सर. मी आता दुविधात फसलो पाहिजे. तुम्ही माझे गुरु, एवढं तुम्हाला एवढं जीवन तुम्ही सर माझा. अरे काय आता एक इकडं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर इकडं करू वाटत नाही. बायको गेली, तिला मला ठेवा वाटते माझ्याजवळ, म्हणजे माझ्या बायको माझ्याजवळ राहायला पाहिजे. सगळं वाया गेलं सर हो, काय करू? माझ्या दातान माझ्या वर झाले, असं विषय झाला सगळं.
काय करू सर, मला समजलं नाही सर. मी म्हणून मी दारू पिलो सर. तुम्ही म्हणता दारू कोण पितो, दारू कोण पितो, मग सर हे कारण सगळं माहिती त्याला. त्या दिवशी गंगावर तो राडा केला ना सर, गंगावर राडा केला ना सर.
हम्म.
तो तुम्ही मला शिवी दिलते ना शिवी, त्यामुळे मी दारू पिलो सर तिथं, माहिती का?
हम्म.
तुम्ही जर मला शिवी नसती दिली ना, ते माझ्या अंगठीनच हरली, सगळं झालं असतं क्लिअर. म्हणजे मला असं वाटतं की एवढी मोठी चांगली कार्य करून साहेबाला आपण खुश करतो, सगळा विषय करतो, तरी पण साहेबांनी शिवी मला दिली, तरी पण मी असं केलं, सगळं विषय रॉंग झाला, सगळा विषय रॉंग, माहिती आहे का सर?
कधी दिली शिवी तुला मी?
म्हणजे तुमच्यासाठी मी एवढा जीवाला जीव होतो, माहिती आहे का? जीवाला जीव तुमच्यासोबत सर. पण तुम्ही मला बोलले सर रॉंग, त्यामुळे दारू जास्त पिली सर. आणि दुसऱ्या दिवशी पण दारू पिली अडकून, आणि त्यामुळे माझी शूटिंग झाली सर ती. एवढं इमानदारीनं कोण वागतं सर या ठाण्यात, मला तुम्ही सांगा ना सर.
नाही वागत कोणी.
माझी राडशिप गेली, मान्य केलं मी, हो होला हो केलं. माझी इच्छा नव्हती राडशिप जावं म्हणून सर, पण तरी पण तुमच्यासाठी मी सर ती पण ड्युटी स्वीकारली मी. कोणती? RTPC. फक्त सर तुमच्याकडे पाहून तुम्ही मला बोलले ना त्या दिवशी नाईटला येऊन ड्युटी तुला करावंच लागेल म्हणून सर, फक्त तुमच्याकडे पाहून माझे साहेब नाराज नाही व्हायला पाहिजे म्हणून मी केलं सर ते. तर करतो ना सर, मग कोण माझ्या मागं असं, मग हे 12 भानगडे हे असं पण नाही की मी खूप पैसा कमवला असं, हे पण नाही सर. सर
काय बाळा, मी देऊ का जीव यार, मला पण समजा मी काय करू.
मला समजलं नाही सर, काय करू मी. माझी लाईफ लय खराब आहे सर. माझ्या लाईफ मध्ये पडूच नका सर तुम्ही. तुम्ही मी मी काय म्हणतो सर, चला ठीक आहे, काय मी काहीच बोलत नाही आता, मला काहीच बोलू वाटत नाही सर तुम्हाला. मी तुम्हाला हो हो म्हणतो सर. सर सर आता पण सर तुम्हाला काही बोललो का मी उलट? आता पण बोललो का सर?
हम्म. नाही बाळा.
मग तुम्ही मला नाही ओळखलं सर, तुम्ही ओळखू शकले नाही माहिती का मला. तुम्ही एवढे कोर्स केले सर, हे केले ते केले, ओळखू शकले नाही सर मला तुम्ही. चला सर ठीक आहे सर, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. चला ठीक आहे, जे होईल ते माझं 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 करतो आयुष्याचं काय ते.
बोल ना पुढे, बोल ना बोल.
जाऊ सर, मी आता एस साहेबाला भेटत नाही, कोणाला भेटत नाही. मी आता गुच्छ आता म्यूट होऊन जाणार, म्यूट, नो टॉकिंग, कोणालाच बोलायचं नाही मला आता सर.
रिपीट रिपीट बोललं ना तेच ते दुःख होतं. बोललं ना.
काय सर, काय करू सर, कोणी ओळख नाही मला, कोणी नाही ओळखलं,
मला तुझ्याशी बोला वाटतं यासाठी तुला बोलायला कोणीच नाही संदीप.
कोणीच नाही ओळखलं. तुम्ही जीव लावता मला, पण तुम्ही नाही ओळखणार सर मला ऍक्च्युली.
ओळखलं रे बाळा, पण चूक झाली ना, आता हाताला जाळून टाकू का माझ्या, मी काय करू रे यार.
नाही ओळखलं,
झाली चूक, मला कोणाला दोष देता येत नाही, कारण माझी चूक आहे.
नाही ओळखलं सर, तुम्ही नाही ओळखलं, नाही मला कोणीच नाही ओळखलं, माझ्या बायकोने नाही ओळखलं, तुम्ही नाही ओळखलं, कोणीच नाही ओळखलं मला. मी आता जो रोड वाढतोय सर, म्हणजे काय सांगतो मला. फोन ठेवा तुम्ही, जाऊ द्या, फोन नका करू, जाऊ द्या.
हा संदीप.
सर, फोन केला तुम्ही, बोला ना.
काय म्हटलं संदीप?
म्हटलं फोन केलं ते व्हॉट्सअपवर, बोला म्हटलं.
काय नाही सर.
सर, ते माझ्या बायकोचं नाही का लय लय म्हणजे तिचं तर झालं वया, पण माझ्या मॅडमला सांगा की माझ्या बायकोला असं आमिष वगैरे दाखवू नका, असं काहीच नका दाखवू. आणि ती जर उद्या झाली ना सर कन्व्हिन्स, मी गुन्हा दाखल करून टाकन सर.
काहीच नाही दाखवत बाळा, आमिष नाही काय.
काऊन सर हे तुम्ही काऊन केलं सर हे?
काही समजत नाही.
आणि सर, हे तुमचं नाही का ती त्या नाईटला तुम्हाला पकडलं, त्या नाईटपासून नाही तुम्ही मला नाईट तुम्ही मला जेव्हा लावायचे ना, तुम्ही यायचे ना मागून, तुमचं खूप दिवसापासून चालू आहे सर माझ्या बायकोसोबत.
नाही बाळा.
मला तुमच्या तोंडातून ऐका सर ते. उद्या तर माझी बायको मला बोलणारच, पण तुम्ही सांगितलेलं मला खूप चांगलं होईल सर. मी तुम्हाला माफ करू शकतो सर ह्या ह्या प्रकरणामध्ये. आणि तुम्ही मला सकाळी फोन केला ना सर तुम्ही 30 तारखेला, ती नाही का रेकॉर्डिंग व्हायरल करून टाका सर. मी आतापर्यंत फक्त शांत बसलेलो फक्त, कारण की आतापर्यंत तुमच्यासोबत 1.5 वर्ष राहिलो सर मी, आणि तुम्ही माझा लय भोळ्यापणाचा लय गलत फायदा घेतला सर तुम्ही सर.
काही समजत नाही संदीप, काय बोलायचं अजून?
तुम्ही सांगा मला केव्हापासून सर, किती वेळ झोपले माझ्या तुम्ही बायकोसोबत?
काहीच नाही बाळा, काहीच.
नाही नाही, असं होऊ शकत नाही. मला आता हे माझ्या एका मित्राने फोन केला की संदीप म्हणे हे हे ना अचानक होऊ शकत नाही म्हणे, साहेबच्या घरात झोपू शकत नाही ते, घरात ते कॉन्डमचे पॉकेट सापडले तुमचे, तुम्ही माझ्यासमोर पाहिले, किती अवघड सर हे. आणि त्या नाईटला नाही नाही घडलेले. तुम्ही मला नाईटला जेव्हा ना आपली डिव्हिजन राहायचे ना सर, तेव्हा तुम्ही मला ना का तुम्ही म्हणायचे तू पुढे जा, मी मागून येतो गाडी घेऊन, तेव्हा तुम्ही माझ्या बायकोसोबत झोपायचे. मॅडमला सांगा ना आता सर, मॅडमला सांगा ना. मॅडम तर लई तेव्हा बोलत होते, तू माझ्या साहेबाला आळ घेतो का, असं घेतो का, माझ्या बायकोला म्हणते ती तुझा तो नवरा काय करत ते कर, म्हणजे तुम्ही काय खाऊ घातलं माझ्या बायकोला सर असं? हां सर, ती जर झाली सर मग कन्व्हिन्स तर मग
हो ते
बोला सर, बोला सर, तुम्ही बोला. केव्हापासून सर तुमचं आणि किती वेळ झोपले तुम्ही माझ्या बायकोसोबत, मला ते मला ऐकून घ्या सर तुमच्या तोंडातून. सर मी काय म्हणतो सर, बोला ना आता मॅडम सोबत बोला ना सर, काय आहे ते. हॅलो.
नाही म्हणलं संदीप.
नाही सर, बोला, किती वेळ झोपले माझ्या बायकोसोबत मला सर? ती रात्र तुम्ही तुम्हाला ओपन मी तुम्हाला पकडलंच म्हणा, पण ह्याच्या आधी माझ्या बायकोसोबत तुम्ही किती वेळ झोपले सर?
सर, ऐका सर मला तुमच्या तोंडातून.
ठेवतो.
चालेल, ठीक आहे. तुम्ही असं नाही म्हणणार मग आता काय बायकोच्या बोला तर मग सर तुम्ही मला बोलू नका बरं का मग ह्याच कोण केलं म्हणून.
काय वाईट करायचं कर बाळा, आता काय सांगू तुला.
मग तुम्ही सांगणार नाही समजा किती दिवस म्हणजे तुमचं केव्हापासून आहे?
काय वाईट करायचं कर माझं.
मग तुम्ही सांगणारच नाही समजा. तेवढीच एक रात्र होते का तुम्ही माझ्या बायकोसोबत, का त्याच्या आधी पण तुम्ही होते सर? त्या नाईटला तर मीच पाहिलं तुमचे कॉन्डम पॉकेट, ते माझंच कॉन्डम घेतलं ना वापरायला. बोला ना सर आता, आता काय घाबरता सर? बोला ना सर. ते आहे माझ्याकडे, तुम्ही मला बोलले आहे माझ्याकडे सर. असं मी काय खोटं नाही करत. माझं ना का नार्को जरी केलं ना सर कुठं, मी ना त्या गोष्टीला पण सामोरं जायला तयार आहे सर. कारण माझ्या बायकोनं आणि तुम्ही माझ्या पाठीमागं खूप मोठा गेम खेळला हा. चालेल, ठीक आहे.